Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 4 वाजत आले आहे आणि आता आपल्या ब्लॉगला सुरुवात केली. काल ब्लॉग बनवला नाही, काल खूप थकले होते. थकण्यामागचं कारण हेच की काल मी किचनची पूर्ण क्लिनिंग केली. दर महिन्याची क्लिनिंग असते किचनची, तर मी काल किचनची क्लिनिंग केली. महिना झालाच होता किचन क्लीन केल्याला, म्हणून मग काल किचनची क्लिनिंग केली आणि खूप मांडण्यांवरती धूळ बसली होती. तर काल किचनमधल्या मांडण्या, अख्खं किचन पूर्ण झाडून काढलं, पुसून काढलं चांगलं. आणि आता दिवाळीला तर कलर करायचा आहे, तेव्हा तर घर पूर्णच क्लीन होणार. पण एक महिना वेळ आहे अजून दिवाळी यायला, मग तोपर्यंत तसंच ठेवू शकत नव्हते. म्हणून मग म्हटलं की आपली दर महिन्याला आपण जे आपल्या किचनची क्लिनिंग करतो ती क्लिनिंग आता आपण करून घ्यावी. आणि किचन एकदम क्लीन करून घेतलं. या पावसाळ्यामध्ये घराचा कलर खराब झाला होता, तर दिवाळीला कलर करणारच आहो घराला, तर तेव्हा तर घर एकदम चकाचक होऊन जाणार. आता 4 वाजले आहे तरी मी एवढं लाईट लावून व्हिडिओ का बनवत आहे, तर बाहेर चालू आहे मस्त पाऊस. कालसुद्धा खूप पाऊस होता आणि आजही खूप पाऊस आहे, की आताही पाऊस बाहेर चालू आहे. आणि मी इकडे बघा खिडकी लावून ठेवलेली आहे, कारण तर खिडकीतून आतमध्ये पाऊस येत होता ना, त्याच्यामुळे खिडकी लावून ठेवली. आणि तुम्हाला मी दाखवते बघा बाहेर पाऊस येत आहे. हे बघा, आवाज येत असणार तुम्हाला. हे बघा, तुम्हाला दिसत असणार इथून थेंब थेंब पडताना. हे बघा पाऊस येत आहे. बघा माझ्या खिडकीमधून दुसऱ्या टेरेसवरती तुम्हाला बघायला मिळेल. बघा असा पाऊस चालू आहे. आणि कालसुद्धा असाच पाऊस होता. थोड्या वेळाच्या आधी तर एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला की ते गॅलरीतून मी नेहमी तुम्हाला दाखवते ना, त्या रोडला एवढं पाणी साचलेलं आहे की असं वाटतं की पूर आला की काय. तर असा पाऊस येत आहे बाहेर, म्हणून मग ही खिडकीनं लावून ठेवावी लागते, नाहीतर आतमध्ये पाऊस येतो. चला आता तुम्हाला मी गॅलरीमधून दाखवते बघा कसा पाऊस येत आहे. हे बघा असा अंधार पडला आहे सगळं. हे बघा पाऊस बघा कसं पाणी साचलेलं आहे इथे. एवढा पाऊस आला ना, भयानक पाऊस आला. हे बघा. आणि आताही पाऊस येत आहे. हे बघा. आणि मी नेहमीच तुमच्यासोबत किचन क्लिनिंगचे व्हिडिओ शेअर करते, त्याच्यामुळे मला यावेळेनं शेअर करावंसं वाटलं नाही, ब्लॉगच बनवला नाही, खूप थकल्यासारखं झालं होतं. किचन क्लीन झालं ना ते एकदम मस्त फ्रेश वाटते, तर म्हणून माझं जास्त क्लिनिंगकडे लक्ष राहतं. तर आता मुलं झोपलेले आहे, तर मी ठेवते आता माझ्यासाठी चहा. तर पाणी ठेवून दिले गॅसवरती गरम करायला आणि चहा पावडर संपली होती, तर मग ना ती पावडर मी आता इथं टाकून घेते, उरलेली आहे डब्यामध्ये टाकून घेते. डब्बा आज घासला.
काही दिवसांपासून लाल मुंग्या खूप निघत आहे घरात, तर मग त्या मांडणीवरती साखरेचा डबा असतो, तरी तिथे जाऊन मुंग्या लागत होत्या. तिथून डब्बा उचलून मग माठावरती ठेवला, म्हणजे पाण्याच्या ठिकाणी मुंग्या लागणार नाही म्हणून. तर आता रोज तिथंच ठेवते. चहा मांडून झाला की मग साखरेचं काम होतं, तर मग साखरेचा डबा मी इथेच ठेवून देत असते आणि चाय पावडर तिथे ठेवत असते. चहा तयार झाली आहे. बाहेर मस्त पाऊस येत आहे, पण बाहेर पावसाला बघत बघत चहा पिता येत नाही, कारण तर गॅलरीमध्ये टाकले असतात भरमसाठ कपडे आणि त्यातल्या त्यात ते गॅलरीमध्ये बसलं ना तर पाऊस येतो, म्हणजे आपल्याला पाऊस लागतो. आणि दार उघडं ठेवून जर पाऊस बघत बघत चाय प्यायला बसले तर मुलं उठणार आवाजाने. चला मग मी चहा पिऊन घेते, त्यानंतर चहा वगैरे मगाशी घेऊन झाला आणि आता संध्याकाळचे वाजले 5:30 आणि आता अद्विक थोडासा उठण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तो उठणार. आणि अंधार पडला आहे <laughs> इकडे बघा, आता तो उठण्याचा प्रयत्न करत आहे अद्विक. आता तो उठेल, तो उठल्यानंतर मग त्याला थोडंसं खाऊ घालते. स्वयंपाक तयार होईपर्यंत मग तो चिडचिड जास्त करतो, म्हणून त्याला आता तर थोडंसं त्याला काहीतरी खाऊ घालते आणि त्यानंतर मग परत संध्याकाळच्या कामांना सुरुवात करावी लागणार. तर आता संध्याकाळचे 7 वाजले आहे. माझे संध्याकाळचे मी कामं आवरून घेतले, झाडू मारून दिला घराला आणि भांडी होती घासायची तर ती घासून घेतली दिली. टपामध्ये आधीच थोडेसे भांडे होते, त्यामध्ये बाकीचे भांडी घासून ठेवून दिले, तर आता ते नंतर लावून घेणार. तर आता 7 वाजले आहे. तर आज मस्त स्वयंपाकामध्ये अंडा भुर्जी आणि चपात्या करणार आहे मस्त. तर मुलंसुद्धा खातात आणि अद्विकला ना अंडा भुर्जी आणि चपाती कोरडी कोरडी वाटत. मेथीचं धिरडं अद्विकसाठी करते, एकदम लुसलुशीत आणि नरम नरम होतं, तर त्याला खायला जड जात नाही. आणि चपाती आणि भाजी जर असं खाऊ घालायचं म्हटलं तर होत सुखं सुखं वाटते खायला, तर तो व्यवस्थित खाणार नाही, म्हणून मग त्याच्यासाठी मेथीचं धिरडं बनवते आणि आमच्यासाठी अंडा भुर्जी आणि चपात्या करते. शिवांश इकडे बसलाय कार्टून बघत आणि अद्विक त्याचा त्याचा खेळत आहे. बघा तो कसा खेळत आहे. <laughs> चेअरला इकडून तिकडं पाडणार, तिकडून तिकडे पाडणार आणि आपला आपला खेळणार. तर अद्विक एकटा असला की तो चांगला खेळतो, त्याचा आवाजसुद्धा येत नाही. आणि शिवांश आणि अद्विक दोघेही जण असले ना तर मग मारामाऱ्या, त्यांच्या मस्त्या, हे भांडणच त्यांचे होतात. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. रात्रीचे आता 8 वाजले आहे. हो हो, हे घे घे घे. स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर स्वयंपाकामध्ये मगाशी तुम्हाला सांगितलं अंडा भुर्जी करणार आहे मस्त आणि चपात्या करणार आहे. एकदम साधा सोपा स्वयंपाक करणार आहे. कधी कधी असा कंटाळा आला की मग असे मी बरेच असे ऑप्शन आहे माझ्याकडे की जे मी करते. म्हणजे बघा ना, एक तर पिठलं भात, साधा सोपा स्वयंपाक, एक खिचडी, नाहीतर मग मसाले भात आणि कढी, नाहीतर मग अंडा भुर्जी आणि चपात्या. असे आहेत ऑप्शन माझ्याकडे की कंटाळा आल्यानंतर असा स्वयंपाक मी करते.
खूप कंटाळा आला आज स्वयंपाक करण्याचा आणि कधी कधी येतो. अद्विकला मी धिरडं बनवणार आहे मेथीचं. तर मग इथे मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, त्यात थोडंसं जिरं टाकलं आहे आणि इकडे ना मी मेथी कट करून घेतली थोडीशी, थोडीशी कोथिंबीर, लसूण ठेचून घेतला आहे आणि थोडासा कांदा कट करून घेतला बारीक बारीक आणि थोडंसं टमाटर. आता हे सगळं मी याच्यात टाकून घेते. याच्यात आता सगळं टाकून दिलं आहे. आणि मिरची तर अद्विक खात नाही, कारण तर त्याला तिखट लागणार म्हणून थोडंसं मिरची पावडर टाकते, जास्त नाही, मिरची पावडर टाकते थोडासा, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. की अद्विकचं दूध प्यायचं बंद झालेलं आहे, तर दिवसभर आता सगळं वरचंच त्याला खाऊ घालते. सगळं साहित्य गव्हाच्या पिठामध्ये मी टाकून घेतलं होतं, आता ते भिजवून घेते. तर थोडंसं पातळच असं भिजवते, म्हणजे जास्त पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही. हे ठेवून दिलं बाजूला. आणि आता हा अदू, आणि आता मी ना पटकन चपात्या करायला सुरुवात करते. हे तेलाचं भांडं आहे माझं, म्हणजे चपात्यांना तेल वगैरे लावते ना मी, तर ते ह्या भांड्यामध्ये घेते मी, छोट्या भांड्यामध्ये घेते आणि मग यातलंच तेल मी चपात्यांना लावते. तर चपात्यापुरतं काढते. करते तू, तुला देऊ का हे चपाती लाटते तू? देऊ देऊ का? नाही नाही म्हणते ना, हात पुढं करते. देऊ का? आता तू चिपकून ठेवशील पूर्ण घरभर पीठ. हो, म्हणून तुला कडक करून देते थोडंसं. तर एक चपाती झाली, आता बाकीच्या सगळ्या चपात्या करून घेते आणि त्यानंतर मग मिस्टर आले की भुर्जी करते. तर आता चपात्या वगैरे करून झाल्या आणि त्या बाजूला ठेवून दिल्या. आता अद्विकसाठी धिरडं बनवून घेते. तर एक धिरडं ना मोठं होणार, म्हणजे एकाच धिरड्याचं मी पीठ भिजवलं आहे, पण ते मोठं होणार, तर मला ना चाकूनी पलटवावं लागणार, कारण तर सराता या मुलांनी कुठेतरी टाकून दिला आहे, तर तो मला दिसलाच नाही. तर ते एक मोठा टाकण्यापेक्षा छोटे छोटे दोन टाकते. तेल टाकलं आहे तव्यावरती. आणि चपात्या झाल्यानंतर जेव्हा आपण धिरडं बनवतो ना ते चिपकत नाही, आणि तवा घासून जर आपण धिरडं बनवलं ना तर ते चिपकते. बघू आता काय होते, माझा तरी असा अनुभव आहे, आता बघते.
तर छोटी छोटी बनवत आहे, कारण तुम्हाला पलटवता आले पाहिजे या चाकूने. तोपर्यंत म्हटलं तुम्हाला मी, तवा घासल्यानंतर आपण लगेच धिरडे बनवायला घेतलं तर चिपकते आणि तेच चपात्या केल्यानंतर जर त्यावर धिरडे बनवलं तर ते चिपकत नाही, तर ते आरामात निघते बघा.
मग चिपकलं का?
नाही चिपकलं, छान झालं. एक धिरडं शिजायला ठेवलंय मी तव्यावरती, ते चांगलं शिजवून घेते आणि त्यानंतर दुसरं धिरडं बनवून घेते. काय देते ना देते, थांब, गडबड नाही करायची, शांततेने खायचं. मी तुझ्यासाठीच बनवत आहे. एक धिरडं तयार आहे बनून, आता दुसरं धिरडं शिजत आहे. हे बघा, तुम्हाला गंमत वाटते माझ्या अद्विकची. त्यांनी स्वतः, हां ठेव ठेव, त्यांनी स्वतः डिश आणली इकडे. हे बघा, डिश घेऊन व्यवस्थित बस तू. हां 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 खा. आणि तिकडे सरक, मागे सरक, मागे. अरे पडशील इकडे. हां तिकडे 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 सरक कोपऱ्यात. हां तिकडे बस मांडी घालून. चला तर आता तो बसलाय त्याचं त्याचं खायला. कारण तर आता मिस्टर आले आले येताना त्यांनी सोबत अंडे आणले. तर इकडे अंडा बुर्जी मी फोडणी द्यायला घेतली आणि लाईट गेली. अंडा बुर्जीसाठी फोडणी तयार आहे. अचानक लाईट गेली, आज काय झालं माहीत नाही. फोडणी तयार झाली, आता फक्त अंडेच टाकायचे बाकी होते. अदू थांब थांब अदू, तू तू सटकले. अंड्याची साल पडलीच लागत आहे. एकदा असंच झालं होतं ना, स्वयंपाक करता करता लाईट गेली आणि मग अंधारामध्ये बाकीचा स्वयंपाक करावा लागला, तसंच झालं. आली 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 लाईट आली. चला अंडा बुर्जी फोडणी देऊन झाल्यावर लाईट आली. थोडे वेळ वाट पाहिली असती तर जमलं असतं मंगेश. बघ. चला तर आता अंडा बुर्जी तयार आहे गरम गरम. आता आम्ही जेवण करतो आणि त्यानंतर बोलते. काय झालं, कशाला आणलं मिठाचं? तर आता जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर सगळं आवरून घेतलं इकडचं गॅस ओटा आणि गॅस आणि भांडी वगैरे घासून ठेवून दिली. मी हा व्हिडिओसुद्धा इथे सेंड करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.